दिल्लीत असा एक कालवा आहे ज्याला दिल्लीची जलजीवन रेषा मानलं जातं. मात्र या कालव्याने अनेक लोकांचं रक्त प्यायलंय. त्यामुळे या कालव्याची दिल्लीतील रक्तरंजित कालवा म्हणूनही ओळख निर्माण झाली. आता हे कसं, याबद्दलच बाई माणूसच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Sanjana Khandare, स्वागत करते तुमचं बाई माणूसमध्ये. दिल्लीत रात्रीचे साधारण 10 वाजले होते. रोहिणी सेक्टर 13 मधील हैदरपूर वॉटर प्लांट मधील एक कर्मचारी त्याची नियमित तपासणी करत होता. अचानक त्याला लोखंडी चाळणीवर काहीतरी अडकलेलं दिसलं. ते दुसरं तिसरं काही नसून एका मृत शरीराचा भाग होता, पण त्याचं डोकं, हात आणि पाय गायब होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेव्हा मृतदेह सापडला तेव्हा कोणीही आरडाओरडा केला नाही, गोंधळ केला नाही. का? कारण या वर्षी इथे सापडलेला हा 10वा मृतदेह होता. दिल्लीच्या या जलशुद्धीकरण केंद्रात मृतदेह सापडणं आता सामान्य झालंय. 2022 ते 2025 पर्यंत या कालव्यात एकूण 91 मृतदेह सापडलेत. दरवर्षी हा आकडा सरासरी 25 ते 30 ने वाढतोय. या बवाना कालव्यात आतापर्यंत आलेल्या कित्येक मृतदेहांना डोकं नव्हतं, तर कित्येकांना हातपाय नव्हते. हे मृतदेह इतके भयानक अवस्थेत असतात की कधी कधी त्यांची ओळख पटणंही अवघड असतं. अलीकडेच या कालव्यात आणखी एक मृतदेह आढळला, ज्याचं डोकं गायब होतं आणि हात पाय धडापासून वेगळे होते. या भागातील स्थानिकांना आता मृतदेह पाहण्याची सवयच झाली आहे. एवढे मृतदेह येतात कुठून? या गूढतेचं उत्तर म्हणजे हरियाणातील कर्नाल येथून उगम पावणारा हा कालवा 102 किलोमीटर लांबीचा आहे.
Munak कालवा.
या 102 किलोमीटर अंतरात वाटेत कुठेही सुरक्षा नाही, प्रतिबंध नाही किंवा देखरेख नाही.
यामुळे हरियाणा किंवा दिल्लीच्या वेगवेगळ्या भागातून मुनक कालव्यात टाकलेले मृतदेह शेवटी येऊन बवाना कालव्यात पोहोचतात.
या प्रकरणी KN Katju मार्ग पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी सांगितलं की हत्येनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याव्यतिरिक्त पुरावे नष्ट करण्यासाठी शस्त्र आणि वाहनं देखील या कालव्यात टाकली जातात. तर DCP Rohini Goyal म्हणतात, दर महिन्याला 2-3 अशा घटना घडतात ज्यात मृतदेह आढळतात. अनेक प्रकरणांमध्ये मृतदेहाची ओळख पटू शकत नाही. शेवटचा ओळख पटलेला मृतदेह 23 एप्रिल 2025 रोजी सापडला. तो मृतदेह 27 वर्षीय तरुणाचा होता, ज्याचं नाव अनुप होतं. होळीच्या दुसऱ्या दिवशी बवाना पोलीस ठाण्यात अनुपच्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. त्याच्या कपड्यांमध्ये सापडलेल्या आधार कार्डच्या मदतीने पोलिसांनी कुटुंबाला बोलवलं आणि मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. शवविच्छेदन अहवालात असं दिसून आलं की तो सुमारे 40 दिवसांपूर्वी बुडाला होता आणि त्यामुळं त्याचं शरीर कुजलं होतं. गेल्या 3 वर्षात सापडलेल्या एकूण 91 मृतदेहांपैकी फक्त 28 मृतदेहांची ओळख पटली आहे. या मृतदेहांची ओळख का पटत नाही या प्रकरणी SHO Pramod आनंद यांनी सांगितलं की खुनाच्या प्रकरणांमध्ये आरोपी मृतदेहाची ओळख पुसण्यासाठी वेगवेगळ्या शक्कल वापरतात. कधी कधी चेहरा विद्रूप करतात, शरीराचे अवयव जड वस्तूला बांधतात आणि बुडवून मारतात. बऱ्याचदा मृतदेहाचं डोकं गायब असतं आणि मृतदेहाचं सापडलेलं डोकंही ओळखता येत नाही. आत्महत्या करणारे बहुतेक लोक त्यांचं ओळखपत्र जपून ठेवत नाहीत.
यामुळेच बऱ्याचदा या मृतदेहांची ओळखही पटत नाही. या रक्तरंजित बवाना कालव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, BaiManus च्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.